बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडे नैतिकता नाही, त्यांच्याकडे निर्णय घेण्याचं सामर्थ्य सुद्धा नाही. काँग्रेसमध्ये इंग्रजांचा डीएनए असून देशाला धोका देण्याचा त्यांचा इतिहास आहे. त्यामुळे देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता ठेवण्याबरोबरच सुशासनासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी Kolhapur आतील तपोवन मैदानावर झालेल्या हुंकार हिंदुत्वाचा या सभेत ते बोलत होते. दरम्यान छत्रपती शिवरायांना आदर्श मानून हिंदुत्वाचं काम करणारी महायुती सत्तेवर आल्यानंतर विशाळगड अतिक्रमणमुक्त करू, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
महायुतीच्या Kolhapur जिल्ह्यातील उमेदवारांच्या प्रचारासाठी तपोवन मैदानावर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि फायर ब्रँड नेते योगी आदित्यनाथ यांची सभा झाली. दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी योगी आदित्यनाथ यांचं व्यासपीठावर आगमन झालं. सव्वीस मिनिटाच्या भाषणात योगींनी काँग्रेस, महाविकास आघाडी आणि गांधी घराण्यावर हल्लाबोल केला. भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, हर हर महादेव, जय श्रीराम अशा घोषणा देत योगींनी भाषणाला सुरुवात केली. श्री महालक्ष्मीच्या पावनभूमीला कोटी कोटी नमन असा उच्चार योगींनी करताच उपस्थितांनी जोरदार घोषणा देत योगी योगी असा नारा दिला. महाराष्ट्राच्या भूमीनं छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली. अठराशे सत्तावन्नच्या बंडाची ठिणगी महाराष्ट्रातूनच पडली. स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दिली. पण काँग्रेस पक्षानं एकसंध भारताचे दोन तुकडे केले. फाळणीमुळे लाखो हिंदूंचा संहार झाला. काँग्रेसनं समर्थन दिलं नसतं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तान जन्मालाच आला नसता. देशात दंगे, धोपे आणि आतंकवाद वाढला नसता. आजही काँग्रेसमध्ये इंग्रजांचा डीएनए असून देशाला धोका देण्याचा काँग्रेसचा इतिहास आहे, अशा शब्दात योगी आदित्यनाथ यांनी टीका केली.
हमारी आस्था और सम्मान के प्रतीक विशालगढ़ जैसे किलों पर कब्जा करके भारत को अपमानित करने का कार्य कर रहे हैं। और इसीलिए मैं आपसे कहने के लिए आया हूं कि बहन और भाइयों, बहन और भाइयों, ये कांग्रेस, कांग्रेस के अंदर अंग्रेजों का ही जीन्स आया है और इसीलिए कह रहे हैं बांटने की राजनीति कर रहे हैं। ये महागाड़ी गठबंधन बांटने की राजनीति कर रहा है। ये जाति के नाम पे बांटेगा, क्षेत्र के नाम पे बांटेगा, भाषा के नाम पे बांटेगा, आपस में लड़ाएगा, जाति जाति को लड़ाएगा।
काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडे कोणत्याही प्रकारची नैतिकता नाही, निर्णय घेण्याची क्षमता नाही. प्रियांका गांधी आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यावरही योगी आदित्यनाथ यांनी हल्लाबोल केला. हैदराबादचा निजाम आणि रझाकारच्या सैन्यानं हिंदूंवर प्रचंड अत्याचार केले. मल्लिकार्जुन खरगे यांच्या कुटुंबातील काही सदस्यांनाही त्याची झळ पोचली, पण सत्य स्वीकारण्याचं आणि बोलण्याचं धाडस खरगे दाखवत नाहीत असा टोला योगी यांनी लगावला. आता महाराष्ट्रात महायुतीचं मजबूत सरकार सत्तेवर आणायचंय. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व घटकांना लाभ देणारं आणि दळणवळणासह मूलभूत सुविधा, रोजगार निर्मितीबरोबरच सुरक्षित आणि विकसित महाराष्ट्रासाठी महायुतीच्या उमेदवारांना मतदान करा असं आवाहन योगी आदित्यनाथ यांनी केलं.
उनकी चाची, उनकी बहन उसमें जल करके उनकी दुखद मृत्यु हुई थी। और जब मैं इसी के बारे में कहता हूं कि बटोगे तो कटोगे, तो खड़गे जी को बुरा लगने लगता है। खड़गे जी, सच्चाई को स्वीकार करिए। मैं तो आपसे एक ही अपील कर रहा हूं कि महायुति गठबंधन आपके सामने है। महायुति गठबंधन में श्री एकनाथ शिंदे जी, श्री देवेंद्र फडणवीस जी, श्री अजीत पवार जी, ये सभी मिलकर के महाराष्ट्र को प्रधानमंत्री मोदी जी के मार्गदर्शन में एक विकसित महाराष्ट्र बनाने की संकल्पना को आगे बढ़ा रहे हैं, एक सुरक्षित महाराष्ट्र बनाने की संकल्पना को आगे बढ़ा रहे हैं। बहन और भाइयों, महायुति गठबंधन की सरकार बनती है तो विशालगढ़ किले का अतिक्रमण भी अपने आप ही दूर हो जाएगा।
दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यावरही योगी आदित्यनाथ यांनी टीका केली. बाळासाहेब ठाकरे हयात असते तर त्यांनी काँग्रेससोबत कधीच आघाडी केली नसती असा टोला योगींनी लगावला. छत्रपती शिवरायांचा आदर्श मानून राज्यात महायुतीचं काम सुरू आहे. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यास विशाळगडावरील अतिक्रमण प्राधान्यानं हटवलं जाईल. गणेश उत्सव आणि रामनवमीच्या वेळी दगडफेक करणाऱ्यांना उत्तर प्रदेशच्या सूत्रानुसार धडा शिकवला जाईल असा इशारा त्यांनी दिला.
सन दोन हजार चौदा पूर्वी पाकिस्तानातील आतंकवादी भारतात घुसून हल्ला करायचे, पण दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं देशाच्या सीमा सुरक्षित केल्या. ये नया भारत है, कोई छेडता है तो उसको छोडता नहीं, असा योगींनी इशारा दिला. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांचंही भाषण झालं. त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षाच्या कारभारावर हल्लाबोल केला. corona साहित्य खरेदीत महाविकास आघाडीनं घोटाळा केला, चांगल्या कामांना स्थगिती दिली. लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांनी महिलांना खटाखट साडेआठ हजार रुपये देण्याचं आश्वासन देऊन फसवलं, अशी टीका खासदार dhananjay mahadik यांनी केली. तर गेल्या पाच वर्षात दक्षिण मतदारसंघाचा विकास पूर्णपणे खुंटला असून कार्यकर्त्यांवर अन्याय केला जातोय, त्यामुळे आता दक्षिण मतदारसंघात कमळ फुलवूया असं आवाहन उमेदवार अमल mahadik यांनी केलं. जनता हीच माझा आवाज असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच खानविलकर गटाच्या पाठिंब्यामुळे आपल्याला दहा हत्तीचं बळ मिळाल्याचं अमल mahadik यांनी सांगितलं. अमल mahadik आता आमदार होणारच असा ठाम विश्वास खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. विरोधकांकडे मुद्देच नसल्यानं मतदारांमध्ये संभ्रम पसरवला जातोय अशी टीका राजेश क्षीरसागर यांनी केली. महिलांना तीन हजार रुपये देण्याची महाविकास आघाडीची घोषणा म्हणजे लबाडा घरचं आवतन असल्याची टीका करवीरचे उमेदवार चंद्रदीप नरके यांनी केली. या निवडणुकीत जिल्ह्यातील दहशतवाद संपुष्टात येईल आणि काँग्रेस पक्ष नेस्तनाबूत होईल असा इशारा चंद्रदीप नरके यांनी दिला. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि उबाठा पक्ष काही जिल्ह्यापुरताच मर्यादित आहे, त्यामुळे या दोन्ही पक्षाची दखल घेण्याची आवश्यकता नाही असा टोला जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी लगावला. दरम्यान भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, मच्छिंद्र सकटे, उत्तम कांबळे यांचीही आज भाषणं झाली. या सभेला आमदार जयश्री जाधव, हातकणंगलेचे महायुतीचे उमेदवार अशोक माने, सौ शौमिका mahadik, बाळ महाराज, विजय जाधव, राहुल चिकोडे, राजवर्धन निंबाळकर, नाथाजी पाटील, प्राध्यापक जयंत पाटील, सुजित चव्हाण, रुपाराणी निकम, गायत्री राऊत, ललित गांधी यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.